News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
जुन्नर तालुक्यातील आळेफाटा हे व्यावसायिक शहर आहे. आळेफाटा ज्या कार्यक्षेत्रात येतो असं हे वडगाव आनंद. आपण आता नगर कल्याण महामार्गावरील वडगाव आनंद या ठिकाणी आपण आहोत. आता या ठिकाणी येणारे भरपूर असे नागरिक आहेत, परंतु येथे महिलांना पुरुषांना अगदी आपण टॉयलेट पाहू शकता, या टॉयलेटला पत्रे मारलेले आहेत आणि ते अगदी पुरुषांची नाही तर महिलांची आणि कोणाचीच इथे टॉयलेटची सोय केलेली नाहीये. ग्रामपंचायतला अनेक वेळा विचारणा करूनही ग्रामपंचायतकडनं कुठल्याही प्रकारचं उत्तर येत नाही. आता बाजारसाठी जे नागरिक येत आहेत, आता आपण पाहतोय की वडगावांचे माजी उपसरपंच हरिनाना देवकर आपल्या सोबत आहेत. आता या गावामध्ये शौचालयाची कुठल्या प्रकारची व्यवस्था नाही आणि जी मुतारी होती तिलाही पत्रे ठोकलेले आहेत. आपण त्यांना विचारू नक्की त्यांची कशी कुचंबना होते ते.
ही मी पंचायतीत असताना हे म- आमच्या काळात मोतारी झालेली आहे. पण त्यावेळेला सोयच नव्हती गावामध्ये कुठं. आम्ही इथे घेतली होती का बाजूला येते म्हणून, पण त्याच्यानंतर कोणी म- गावात प- मोताऱ्या वगैरे सोयी केलीच नाही. आणि
साधारणपणे किती वर्षापूर्वी बांधलेली आहे अंदाजे?
ही जवळजवळ पंधरा वर्षाच्या अगोदर, म्हणजे वीसच्या आसपास, वीस वर्षाच्या आसपास.
वीस वर्षापूर्वी मुतारी बांधलेली, त्याची व्यवस्था व्यवस्थित नव्हती, काहीच नाही आणि आता त्याला पत्रे ठोकलेले आहेत. नक्की स्थानिक नागरिकांनी जायचं कुठं?
आता हे हे चुकीचं प- पद्धत आहे पत्र ठोकायचं. त्यांनी पंचायतीला सांगायला पाहिजे होतं किंवा पंचायतीने त्यांचं म्हणणं जे आहे ते ऐकून घ्यायला पाहिजे होतं.
परंतु स्थानिक प्रशासनाचं कुठलंही आरोग्य दृष्टिकोनातून लक्ष नाहीये. आता आपल्या सोबत आहेत वडगाव आनंद विविध कार्यकारी सोसायटी संचालक निमेश वाळुंज. तर आरोग्याचा प्रश्न गंभीर होत चाललाय, परंतु स्थानिक प्रशासन कुठल्याही प्रकारचं इथं लक्ष केंद्रित करत नाही. आपण त्यांना विचारू नक्की काय प्रकार आहे नक्की हा?
आपल्या ग्रामपंचायत वडगाव आनंदच्या गार्डनच्या पलीकडे पंधरा ते वीस वर्षापूर्वीची एक मुतारी होती. त्या ठिकाणी लोकांच्या आसपासच्या लोकांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर ग्रामपंचायतने त्या मुतारीच्या पाण्याची वगैरे योग्य विल्हेवाट न लावल्यामुळं लोकांनी, स्थानिक ग्रामस्थांनी ती मुतारीला पत्रे ठोकले. ग्रामपंचायत प्रशासन कोणत्याही प्रकारचं त्याकडे लक्ष देत नाही. आज आपल्या वडगाव आनंद गावामध्ये आठवडे बाजार भरतो, विविध कार्यक्रम होत असतात, त्यामध्ये महिला, पुरुष वर्ग, तरुण वर्ग त्यामध्ये सहभागी होतात, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची शौचालयाची किंवा टॉयलेटची या ठिकाणी सोय नाहीये. आणि
किमान आपण म्हणतो की किमान रविवारी हा आठवडे बाजार आहे, किमान ग्रामपंचायतीने त्याला जर पत्रे ठोकले तर टेम्पररी टॉयलेट ब्लॉक उभं करणं गरजेचं होतं, पण ग्रामपंचायत कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. स्थानिक प्रशासन हे डिम्म झाले असं वाटतंय का तुम्हाला?
हो, नक्कीच. कारण स्थानिक ग्रामस्थांनी ज्यावेळेस ती मुतारी बंद केली त्यावेळेस अ, ग्रामपंचायत प्रशासनाने टेम्पररी का होईना ती मुतारीची अ, सोय करायला पाहिजे होती, पण त्या पद्धतीनं कोणत्याही ग्रामपंचायत प्रशासनाचं पाऊल या ठिकाणी काही टाकताना दिसत नाही.
आता समजा लघवीला एखाद्या वयस्कर माणसाला लघवीला त्याला जायचा मोठा प्रश्न आहे, त्याला इथून इकडे अर्धा किलोमीटर इकडे किंवा पूर्वेला अर्धा किलोमीटर जावं लागतं तेव्हा त्याला लघवीला जागा भेटते.
दादा, तुम्ही कुठून येता?
त्याच्यावर काहीतरी निदान झालं पाहिजे. आम्ही पिंपळवंडीवरून येतो.
पिंपळवंडी येतात. तुम्हाला समजा ठीक आहे, महिलांची बाथरूमची बर- बऱ्यापैकी कुचंबना होते, तुम्हाला हे चार हा पुढे सोयच नाही म्हणजे म्हणजे भावी काळात असं आरोग्याशी खेळ चाललाय असं तुम्हाला वाटतंय का?
सोयच नाही इथं कुठं. नाही. आता काय सांगावं आता पुढचं, पण त्यांनी करायला पाहिजे ना काहीतरी सोय आहे की नाही ग्रामपंचायतीने. पण बाथरूमची गवाय ना कुठंतरी सोय झालीच पाहिजे, करायला पाहिजे ना यांनी, तेवढी काळजी घ्यावा असं मा म्हणणं आहे.
हा, नक्कीच. अं, जर स्था- इथले स्थानिक व्यापारी आहेत, शेतकरी यांचं म्हणणं आहे की इथं कुठेतरी टॉयलेटची व्यवस्था झाली पाहिजे, जे आहे ते पण बंद आहे आणि नक्की अ, स्था- नागरिकांनी जायचं कुठं हा एक मोठा प्रश्न आहे. आपण अ, बोलता बोलता जे ग्रामपंचायत सदस्य त्यांना विचारायचं राहिलं की त्यांनी काय सोय केलेली आहे?
अ, वडगाव आनंदमध्ये मुतारीचा प्रश्न जे आरोग्याशी निगडीत आहे आणि नक्कीच तो सॉल्व्ह झाला पाहिजे, त्याच्यावरती मार्ग काढला पाहिजे ग्रामपंचायत वडगाव आनंद. आता आपण अ, इथे ह्या ग्रामपंचायतीच्या जवळपास म्हणजे इथेच आता हरिनाम सप्ताह होतो आणि बाजूची जागा आहे, त्याच्यासाठी आपण प्रपोजल जिल्हा परिषदला दिलेले आहे शौचालयासाठी.
अ, तुम्ही ठीक आहे प्रपोजल देणार, कधी होणार देणार कधी होणार याची संबंध नागरिकांचा नाही.
दिले दिलेले आहे.
नागरिकांचा आजचा प्रश्न असा आहे की कुठेतरी टॉयलेट ब्लॉक उभं राहिलं पाहिजे, बरोबर ना? आज कुठेतरी सोय झाली पाहिजे यांचं असं म्हणणं आहे की बरेच दिवस झाले, साधारणपणे आता जवळजवळ सहा महिन्यापासून हा प्रश्न प्रलंबित आहे.
नाही, नक्की लवकरच आम्ही या प्रश्नावरती काहीतरी पर्यायी व्यवस्था आता आम्ही अ, आमच्या मीटिंगमध्ये मागच्या मीटिंगमध्ये नवीन टॉयलेट ब्लॉक जे रेडी टॉयलेट ब्लॉक असतात त्याची आम्ही मागणी केली आहे, त्याची चौकशी चालू आहे. आणि
बाजारात हे येणारे ग्राहकाचं नाही पण हे बसणारे विक्रेते त्यांचं पण होतच ना.
हा.
गाव आहे आपलंच, माणसं आहे आपलीच, पण सोय करायला पाहिजे.
म्हणजे यांचं म्हणणं आहे की ते टॉयलेट ब्लॉक झालं पाहिजे, परंतु अजूनही आपल्या बरोबर इथं बाजार करण्यासाठी इथं अजूनही महिला आहेत. आपण त्यांना विचारू नक्की या टॉयलेटचा प्रश्न गंभीर आहे, तर त्यांना विचारू नक्की अं, काय प्रकार आहे तो.
आता आम्ही आठवडे बाजारला इथे येतो तर अ, बऱ्याच बायकांची अशी समस्या आहे का वॉशरूमला वगैरे लागलं तर नाही का सोय नाहीये तशी बाथरूमची, ती झाली पाहिजे. लवकरात लवकर सोय करावी, याच्या व्यतिरिक्त काही नाही. कारण ल- महिलांची समस्या मेन आहे, ती पहिली पूर्ण केली पाहिजे असं मला वाटतं.
पंचायतनी लवकरात लवकर दखल घ्यावी असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. परंतु आता आपण पाहिलं तर समोर पहा, ग्रामपंचायत म्हणजे ग्रामसंसद समोर आहे, परंतु ग्रामसंसदेसमोर बघितलं बाजार जसा भरलाय तर समोर पाहिलं तर संपूर्ण चिखल खड्डे संपूर्ण या ठिकाणी आपण पाहतोय. मग स्थानिक प्रशासन किती जागरूक आहे यावरून सर्व लक्ष देतं.
तसं पाहिले ते अडचणच आहे, सगळ्यांची अडचण आहे, एकाची असं नाही, आपले ग्रामस्थांची आहे आणि बाहेरून येणाऱ्यांची आहे आणि सगळ्यांचीच आहे. म्हणजे ते या इतक्या समस्या आहे काही ह्या आता सध्या बाजार आहे, लोकांनी महिलांनी कुठं जायचं असा प्रश्न आहेच आहे ना. जेंट्स कुठेही जाऊ शकतात, अडचण जास्तच आहेत.
ते ऍक्च्युली ग्रामपंचायतीने ते थोडंसं मनावर घेतलं पण पाहिजे आणि इथं सोय महिलांची केली पण पाहिजे, कारण फार गरजेचं आहे त्या गोष्टीची. बस. नाही, लक्ष दे देत नाही असं नाही, पण अं, दिलं पण पाहिजे आणि केलं पण पाहिजे आणि ते गरजेचं पण आहे. मग आता हे बऱ्याच वेळा झालंय, मला वाटतं मी अं, सांगून पण म्हणजे झालेलं आहे असं, मागं आमचा असा विषय लेडीजचा झालेला आहे ना, तेव्हा असं बोललेलं आहे, बाबा इथे गरजेचं आहे. मग आता बघू आता काय.
म्हणजे स्थानिक नागरिकांनीही अ, स्थानिक प्रशासनाला या ठिकाणी सांगितलंय, परंतु प्रशासनावर कुठल्या प्रकारचा परिणाम होत नाहीये.
नाही, याकडे ग्रामपंचायतीने नक्कीच लक्ष दिलं पाहिजे आणि अ, ज्या सुखसोयी पाहिजेत त्या केल्याच पाहिजे, ते गरजेचं आहे. आम्ही त्याच्यासाठीच इथं स- ग्रामपंचायतीत हा- हे करतो, पण अ, तरी पण अजून पण काही सोयी भेटत नाहीयेत. ग्रामपंचायतीविषयी सगळ्याच गावाची हीच तक्रार आहे की कोणत्याही सुखसोयी इथं व्यवस्थित भेटत नाहीयेत. लेडीजसाठी टॉयलेट तर आवश्यक आहे, पण अजूनही काही सोय नाहीये.
लेडीजसाठी टॉयलेट नाही तरी तर पुरुषांसाठी पण टॉयलेट नाही आता. तर अनेकांची महिलांची कुचंबना होते, त्याबरोबर पुरुषांची कुचंबना होते. मग स्थानिक प्रशासन याकडे जाणून बुजून द- दुर्लक्ष करते का?
नक्कीच असं वाटायला लागलं आता. पहिलं तरी नाही, म्हणजे असं बऱ्याच वेळा लोकांनी तक्रारही करून अजूनही जर होत नसेल तर नक्कीच तसं असणार आहे.